नमस्कार नमस्कार. आज आपण बनवत आहोत पानगी, तांदूळाच्या पिठाची पानगी. हा एक रिकामा बाउल घेतला आहे कालवण्यासाठी, पाणी घेतलं आहे, कोथिंबीर, तांदूळाचं पीठ, मीठ, जिरा पावडर, कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा 1 चमचा, मिरची खरडा, जिरा. आता हे सर्व साहित्य आपण बाउलमध्ये एकत्र करूया आणि केळीच्या पानात पानगी लावूया. आपण आता पीठ घालून घेऊया तांदूळाचं, जिरा घालून घेऊया, कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा तुम्ही काही घालू शकता, जिरा पावडर घालून घेतली आहे, मीठ घालून घेतलं आहे, मिरची खरडा घालून घेतला आहे आणि कोथिंबीर घातली आहे. आणि ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून मी आता हे सारखं करणार आहे. आपल्याला एकदम पातळ पीठ करायचं नाही आहे. त्याच्यात थोडंसं ताक घालून घ्यायचं आहे. बघा, मी अगदी 3-4 चमचेच ताक घेतलेलं आहे आणि पीठ माझं कालवून झालेलं आहे. हे पहा, आम्ही इथे पानगी लावून घेतलेली आहे केळीच्या पानात. इथे दुसरं पान ठेवलेलं आहे. हे पहा, असं चमच्याने हे सारण घालायचं, पीठ घालायचं आणि फक्त पसरायचं. आता मी तवा तापायला ठेवला आहे. आता ह्या पानगीवरती हे पान उपडं घालायचं आपण केळीचं आणि हे असंच असं आता आपण तव्यावर ठेवायचं. हे पहा, तवा तापलेला आहे, केळीचं पान घालून घेतलेलं आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये पानगी आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनिटांनी पानगी तयार होईल. हे पहा, झाकण काढून घेतलं आहे. आता ही दुसरी बाजू आपण पलटायची आहे पानासकट. हे पहा, अशा प्रकारे आपल्या पानग्या तयार झालेल्या आहेत. हे एक पानगी मी सोडवून घेतलेली आहे. सोडवायला जास्ती लागत नाही, थंड झाली की आपोआप अशी निघते. अशा प्रकारे आपण पानग्या बनवल्या आहेत. आपण ह्याच्यामध्ये हळद पण घालू शकतो. मी आत्ता हळद घातलेली नाही आहे. ही फोडणीची मिरची किंवा लोण्याबरोबर आपण ही पानगी खायची आहे. हे पहा, हे पहा मंडळी, अशा रीतीने आपल्या ह्या सर्व पानग्या तयार झालेल्या आहेत. या पानगीमध्ये आपण हळद घातली नाहीये. त्याच्यासोबत खायला आपण काय घेतलं आहे, फोडणीची मिरची, लोणी आणि तूप. या सर्व पानग्या जर का तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपली भेट पुढल्या व्हिडिओत. धन्यवाद.